मोहोळ विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं सकल मराठा समाजाच्या भूमिकेच्या संदर्भामध्ये आम्ही सर्वजण एकत्र बसलेलो आहोत. काही गोष्टी स्पष्ट करणं गरजेचं आहे, कारण संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या लेकराबाळांच्या आरक्षणाचा मुद्दा हा मागच्या वर्षापासून अत्यंत प्रकर्षानं त्या ठिकाणी तेवत ठेवलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपण निवडणुकीतूनही माघार घेतली आणि मग आता हे सगळे सगळ्या पक्षांचे उमेदवार आपल्यासमोर उभे टाकलेले आहेत. प्रत्येकाला वाटतंय की मराठा समाजाची मतं आपल्याकडे आली पाहिजे, परंतु त्या अनुषंगानं समाजामध्ये आणि मतदारसंघामध्ये कोणत्याही प्रकारचे गैरसमज नको म्हणून आम्ही सगळेजण एकत्र बसून ही भूमिका जाहीर करण्याचं त्या ठिकाणी ठरवलं आहे की सकल मराठा समाजाने अद्याप आत्तापर्यंत म्हणजे आज दिनांक 12 नोव्हेंबर 2024 पर्यंत कुणालाही, कोणत्याही पक्षाला, कोणत्याही अपक्ष अथवा पक्षाच्या उमेदवाराला पाठिंबा जाहीर केलेला नाही. कोणत्याही उमेदवाराला मतं टाका म्हणून अद्याप सांगितलेलं नाही, कारण मनोज दादा जरांगे पाटील यांची भूमिका ही बऱ्यापैकी स्पष्ट झाली, अजून स्पष्ट होते. त्यामुळं मनोज जरांगे पाटलांनी स्पष्टपणे सांगितलंय की कोणाच्या प्रचाराला जाऊ नका, कुणाच्या स्टेजवर जाऊ नका, गुपचूप जावा आणि पाडून माघारी या. त्यामुळं आजच्या घडीला कोणत्याही पक्षाला, उमेदवाराला पाठिंबा नसल्यानं समाजातील बंधू भगिनींचा गैरसमज नको म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना आम्ही आवाहन करतोय की कोणत्याही पक्षाच्या उमेदवाराला, कोणत्याही पक्षाला अथवा अपक्ष उमेदवाराला सकल मराठा समाज मोहोळ शहर आणि तालुक्यानं पाठिंबा दिलेला नाही. त्याच वेळेस दुसरी एक गोष्ट अत्यंत महत्वाची आपल्या सगळ्यांच्या समोर येणं गरजेचे आहे की अनेक सकल मराठा चळवळीमधील कार्यकर्ते हे काही पक्षांच्या, काही उमेदवारांच्या प्रचारासाठी जात आहेत. तो त्यांचा वैयक्तिक भाग आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांनी कुणाच्याही स्टेजवर जाऊ नका, कुणाच्याही प्रचार करू नका म्हणून सांगितलंय, परंतु तरीही ते जात आहेत. पण त्या अनुषंगानं भूमिका स्पष्ट झाली पाहिजे म्हणून ही भूमिका आपल्या सगळ्यांच्या समोर मांडतोय की एखादा सकल मराठा चळवळीतला कार्यकर्ता, मग तो कोणत्याही पक्षाचा असेल, कोणत्याही उमेदवाराच्या बाजूनं प्रचार करणारा असेल, दोन्ही तिन्ही जे काही अपक्ष उमेदवार, 4-5 जे काही उमेदवार आहेत त्या कोणत्याही बाजूनं प्रचार करणारा असेल आणि तो जर म्हणत असेल की मी समाजाकडून आलोय आणि त्यामुळं मी आपल्याला आवाहन करतोय की मतं टाका किंवा मी चळवळीतला आहे आणि आम्ही चळवळीचा पाठिंबा देतोय, तर अशा कोणत्याही वक्तव्यावर विश्वास ठेवण्याचं काहीही कारण नाही. एखादा चळवळीतला कार्यकर्ता जाऊन एखाद्या उमेदवाराचा, मग तो कोणत्याही असेल, बरेच कार्यकर्ते दोन्ही तिन्ही चारी बाजूला जाऊन प्रचार करतायत, त्यामुळं कुणाला एकट्याला बोलण्याचं काही कारण नाही. तो जर म्हणत असेल की आमच्या चळवळीचा यांना पाठिंबा आहे, तर त्याच्यावरही कुणी विश्वास ठेवण्याची गरज नाही. तसेच तो जर एखादं समाजाच्या वतीनं आश्वासन देत असेल तर तो त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. समाजानं अद्याप कोणालाही आश्वासन दिलेलं नाही. त्यामुळं ही जी काही पवित्र, प्रामाणिक आणि तुमच्या माझ्या लेकराबाळांच्या आरक्षणाची चळवळ आहे, ती चळवळ स्वच्छ राहिली पाहिजे आणि अशाच पद्धतीनं निस्वार्थपणे ती सुरू राहिली पाहिजे. कारण 8 दिवसानंतर हे सगळी निवडणुकीची वावटळ थांबणार आहे. मी मागही सांगितलं होतं, पुन्हा आपल्याला एकत्र यायचं आहे, पुन्हा आपल्याला आपल्या आरक्षणासाठी लढायचं आहे, भांडायचं आहे, सामाजिक मुद्द्यांवर लढायचं आहे, भांडायचं आहे. त्यामुळे ह्यांच्या निवडणुकीच्या व्यापातून सगळं शांत झाल्यानंतर आपलं काम आपल्यालाच करायचं आहे. त्यामुळे कुणीही गैरसमज करून घेऊ नये. तिसरी अत्यंत महत्वाची गोष्ट मला अशी सांगावी वाटते की समाजाच्या नावाखाली, समाजाच्या पाठिंब्याच्या नावाखाली कोणताही मराठा समन्वयक असेल किंवा कार्यकर्ता असेल, समाजाच्या नावाखाली तो जर पैसे मागत असेल, काही मागणी करत असेल, तर कुणीही तशा प्रकारची पूर्तता करण्याची गरज नाही. मनोज दादा जरांगे पाटील हा प्रामाणिक संघर्ष योद्धा आहे, कुणाच्याही चहाच्या 1 रुपयाच्या मिंद्यात नसणारा योद्धा आहे आणि आम्ही सगळे त्यांच्याप्रमाणेच कुणाच्याही चहाच्याही मिंद्यात नसणारे आणि कुणाकडूनही अपेक्षा न ठेवणारे कार्यकर्ते आहोत. कुणाचाही गैरसमज नको म्हणून पुन्हा एकदा सांगतोय, कुणाच्या आश्वासनावर, कुणाच्या पाठिंबा दिल्याच्या वक्तव्यावर आणि कुणाच्या पैशाच्या अपेक्षेवर, आमिषावर कुणीही विश्वास ठेवू नये. सकल मराठा समाज मोहोळ शहर आणि तालुका हा प्रामाणिकपणे त्याची चळवळ चालू ठेवत आहे. एकदा मनोज दादा जरांगे पाटील यांचा निरोप आणि आदेश आला की एक इंचभरही मागे न फिरता हा सकल मराठा समाज मोहोळ शहर आणि तालुका गरजवंत मराठ्यांच्या संघर्ष योद्ध्याच्या पाठीशी ठामपणे उभे राहील आणि सांगितलेल्या आदेशाप्रमाणेच कारवाई करेल, त्यात कुणाची शंका नसावी. जय जिजाऊ, जय शिवराय.